निवड श्रेणी प्राप्त करण्याकरिता सर्व शिक्षकांना सेवांतर्गत प्रशिक्षणाची आवश्यकता असते आणि हे सेवांतर्गत प्रशिक्षण करण्याकरिता सध्या ऑनलाईन नावनोंदणी करण्याकरिता पोर्टलवरती दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजेपासून ते पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत ऑनलाईन नाव नोंदणीकरिता कालावधी देण्यात आलेला होता. परंतु काही तांत्रिक अडचणी आल्यामुळं या ठिकाणी दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी उपसंचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी एक पत्रक निर्गमित केलेला आहे आणि हा जो दिलेला कालावधी आहे हा कालावधी या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे. तर हा कालावधी नेमका काय आहे, नेमकं कोणतं हे पत्रक आहे हे पाहण्यापूर्वी जर आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा नेमकं पत्रकात काय आहे. तर या ठिकाणी अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी पत्राच्या संदर्भानुसार वरिष्ठ व निवड प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी करणे करिता पोर्टल दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत सुरू राहणार होते. परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे सदर पोर्टल निर्धारित कालावधीत सुरू होऊ शकले नाही. त्यामुळे सध्या परिस्थितीमध्ये पोर्टल हे दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सुरू होणार आहे आणि ते दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत हे पोर्टल सुरू राहणार आहे. अशा प्रकारचं पत्रक हे दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी शि-, विभागीय शिक्षण उपसंचालक, उपसंचालक प्रादेशिक विद्या प्राधिकरण सर्व, त्याचप्रमाणे प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण सर्व, शिक्षणाधिकारी बृहन्मुंबई महानगरपालिका मुंबई आणि शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक सर्व, शिक्षण निरीक्षक मुंबई पश्चिम दक्षिण उत्तर, त्याचप्रमाणे प्रशासन अधिकारी मनपा व नपा सर्व या सर्वांप्रती निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या पत्रकान्वये हा जो कालावधी आहे हा कालावधी पुढे वाढवण्यात आलेला आहे.